नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण असे झणझणीत घेवड्याची शेंग बनवूया सुके. तर अशा पद्धतीने मी शेंग घेतल्या, गावावरून आणलेली शेंग आहे ही. घेवडा ह्याला शेंग शेंगाला घेवडा बोलते ती, दुसरी चपटी असते ती पापडी बोलतात. अशा पद्धतीने शेंगाच्या शिरा काढून घ्यायच्या, दोन्ही साईडचे देठं काढून. आणि दोन भाग करायचं. अशा पद्धतीने सोलून घ्यायची शेंग. छोटे छोटे मोडून घ्यायची. मग अशा पद्धतीने नीट करून घ्यायची सर्व शेंग. तुम्हाला दाखवते. ही शेंग चवीला तर भारी लागते, अगदीच गवारी शेंगासारखी बनवायची शेंग. अशा पद्धतीने मी सर्व शेंग मोडून घेते बघा. ही शेंग मोडून घेतले सर्व, पण अर्धीच बनवणार आहे. मी गॅसवर पॅन ठेवला आहे, एक चमचा तेल ओतूया आपण. एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची शेंग. तेल गरम झालं का आपण मोडलेली शेंग घालूया. तर शेंग चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. पॅनमध्ये तेल ओतून आपण शेंग चांगली परतून घेऊया. एक दीड चमचा लाल तिखट टाकून कांदा लसूण मसाला मी वापरते. ही जर मसाला वापरला तर आपल्याला गरम मसाला कोणताही घालायची काही गरज नाही. तुमच्याकडे नुसती फिक्की पावडर असली, मिरची पावडर, तर तुम्ही मसाला वापरू शकताय. दोन चमचे दाण्याचं कूट घालूया आपण. यात कांदा नाही वापरायचा, टोमॅटो नाही वापरायचा. शेंगदाण्याचा कूट आणि मसाला मीठ एवढंच लागतंय, जास्त मसाला वापरायची गरज नाही. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसला तरच तुम्ही कांदा घालू शकताय. शेंग बुडील एवढंच पाणी वतायचं, जास्त नाही वतायचं. आपल्याला सुकी शेंग बनवायची. एवढ्या पाण्यात शेंग आपली शिजून निघते.
चवीनुसार मीठ घातले आपण. झाकण ठेवूया. एक दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. परत एकदा हलवून बघूया. ही कवळी शेंगा लगेच शिजते, वेळ नाही लागत. शेंग शिजले का बघूया आपण. शेंग आता चांगली शिजले आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, डाळ भातासंग तोंडी लावू शकताय. खूप टेस्ट लागते शेंग. नक्की एकदा करून बघा. त्या शेंग पूर्ण आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. वरून कोथिंबीर घालूया. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपीला धन्यवाद. बाय.